उपस्थित सर्व मान्यवर श्रोतागण, परिस्थिती अशी आहे की आजचे <clears throat> सगळेजण समोर जे आहेत मानसिक आणि शारीरिक थकलेले आहेत तुम्ही आम्ही सगळे. त्यामुळे परिस्थिती अशी आहे की जेवढ्या लवकर आपल्याला हा कार्यक्रम म्हटल्यापेक्षा की ते एक मानसिकता झाली आहे की परिस्थिती तशी आली आहे असल्यामुळे. तेव्हा जे काही साजिद भाईंनी सांगितलेलं आहे की हे 15 दिवसापूर्वी आम्ही सगळ्या सर्व संघटनांना एकत्रित करून जवळपास 45 संघटनांना एकत्रित करून फक्त मराठा समाजच किंवा मराठा सेवा संघच फक्त हे सगळं करू शकला. आणि या ज्या काही सभा बोलवली होती त्या सभेला जवळपास मॅक्झिमम सामाजिक संघटना होता आणि त्या सामाजिक संघटनेमध्ये जो काही विषय झाला आहे की एक ऐतिहासिक सभा झाली आणि त्याचंच फलित आहे की आपण सुरुवात सुद्धा केली आहे की सहर्ष स्वागत सर्व सामाजिक संघटनांपासून. कारण परिस्थिती आहे की जातीय विषमता मोठ्या प्रमाणात आहे आणि या विषमतेचा परिणाम आपण बघतोय. जातीय दंगले आहेत, विषय नवीन घेत आहेत आणि त्याचा विषय विभागीकरण होते आहे आणि या विभागीकरणामध्ये तुम्हा आम्हाचं नुकसान खूप आहे. म्हणजे आपले प्रश्न राहिले बाजूला आणि भलतंच राजकारण होत आहे आणि समाजकारण हे नाहीसं झालेलं आहे. फक्त हे जर समाजकारण जर चालवायचं असेल किंवा राजकारण जर कमी करता समाजकारण जर करायचं असेल तर बहुसंख्य बहुजन एकत्रित किंवा संघटित येणं आहे फार गरजेचं आहे. कारण तुम्हा आम्हाला जर एकत्रित आपण आलो नाही तर परिस्थिती किती गंभीर आहे हे आता परिस्थिती आरक्षण, अकबराची कबर या मुद्द्यावरनं आपल्याला तोडाफोड होते. राजकारण असं झालेलं आहे की परिस्थिती तुम्हाला विचार करू देत नाही की हे काय झालं आहे. साधा एक दिवस किंवा वेळ मिळत नाही की हे काय घडलं आहे, कसं होत आहे. इथे कुठेतरी षडयंत्र आहे, कुठली तरी परकीय शक्ती इथे हा आवाज होतो आहे. तेव्हा फक्त एक मे मराठा सेवा संघ आहे की या महामानवांचे, महापुरुषांचे सगळं आदर्श आणि तत्व जपणारी आहे. कारण हे जर आदर्श राहिले तर पुढची पिढी, हे तत्व जर राहिले तर पुढची येणारी पिढी भरकटेल, ती तुम्हा आम्हाला माफ करणार नाही. कारण परिस्थिती अशी तयार होऊन गेलेली आहे की विद्यार्थी किंवा स्टुडंट्स किंवा युवक वर्ग एकत्रित संघटित काय असते हे सुद्धा विसरले आहे. कारण परिस्थिती घातक आहे आणि त्यालाच <clears throat> याच्या मागे फार मोठं राजकारण आहे किंवा षडयंत्र आहे. आता या 5-6 दिवसापूर्वीचा GR आहे की बियर कशी स्वस्त व्हावी हे नाही पाहिलं की शिक्षण कसं बंद होत आहे, विद्यार्थी कशी कमी होत आहेत अनुदानित शाळेमध्ये, किंवा हे शाळा का बंद केल्या जात आहेत याचा विचार होत नाही. त्याच्यासाठी शिफारस गट तयार केला जातो, अभ्यास गट तयार केला जातो की ही बिअर कशी कमी करून तिजोरी कशी वाढवता येईल. जे साजिद भाईला हा प्रश्न मी विचार सांगतोय की हा प्रश्न जर तुम्ही विधानसभेमध्ये हाऊसमध्ये जर मांडला तर खरोखर तुमचं नाव फार मोठ्या तऱ्हेने घेतलं जाईल की बिअरची किंमत कशी कमी होईल आणि त्याच्यामुळे तिजोरीमध्ये भार कसं वाढेल. म्हणजे हा प्रश्न फार ज्वलंत आहे. जर तुम्ही आम्ही नाही केला बहुजनांनी तर फार मोठा प्रश्न निर्माण होईल आणि त्याचे परिणाम असे आहेत की मुलं वैचारिक पातळीच निघून जाईल. वैचारिक पातळी नसेल तर कृतीशक्ती निघून जाईल आणि कृतीशक्ती नसेल तर पूर्ण विद्यार्थी किंवा युवक वर्ग पूर्ण भरकटलेला असेल. तेव्हा या सर्व परिस्थितीला आपल्याला तोंड द्यायचं आहे. बहुजन समाज एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही आम्ही साजिद भाईला विनंती करतो की खरोखरी येणाऱ्या जे काही बहुजन समाज आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करतो आणि मराठा समाज एकमेव असा समाज आहे की हे सगळं ताकद त्याच्यामध्ये आहे. बहुजन समाजाला घेऊन मराठा म्हणजे बहुजन आहे आणि बहुजनांमध्ये जर आणायचं असेल तर मराठा समाजाने शक्य करून दाखवले आहे. 45 पैकी 30 संघटना त्या दिवशी एकत्रित होत्या. आज परिस्थिती ऊन आणि लग्न असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी परिस्थितीत आज आपण बघतोय. आणि मुस्लिम समाजांनी सगळ्यात जास्त स्टॉल लावलेले आहेत. तुमच्या माहितीसाठी साजिद भाई कि सबसे ज्यादा जो भी रोड पे है, क्योंकि लेट हो गया वो क्या दिन भर से सुबह से कोई ना कोई रीजन के कारण लेट हो गया. जो कि रथ यात्रा है मालेगांव में करीबन 2-2.5 घंटे चली, इसलिए कारण वो सब जगह 1.5-1.5 घंटा पकड़ के पूरा इफेक्ट गिरा कि 2-2.5 घंटे अकोला में लेट हो गए. इसके कारण जो भी थोड़ा इफेक्ट गिरा. तो ये सब चीजें जो है आगे जब प्रोसेस अगर अकोला में रहा तो फिर अच्छे से होता है, लेकिन पूरा महाराष्ट्र पर चल रहा है. ये सब तकलीफ तुम हम सबको है. और गौरव की बात आज की है कि सामने पीछे में करीबन 5-6 मुस्लिम महिला थी सर, साजिद भाई, 5-6 मुस्लिम महिला थी. ये हमको यानी गौरवास्पद बाब है हमारे लिए, मराठा सेवा संघ के लिए, कि हमारे विचार या तो संगठना समझ रहे, समझ में ठीक है, लेकिन यहाँ कृति में आ गए. विचार शक्ति तो ठीक है लेकिन कृति शक्ति में आ गई. ये हमारा एक मराठा संघ का ये है, बड़ी बाब है हमारे लिए. तो ये सब चीजें अपने को करना है, बहुजन मिलके एक ताकत बनाना है और ताकत बन के कुछ कृतिशील में लाना है. तो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार उहापोह आपल्याला खूप काही वेळ आहे, खूप काही करण्यासारखं आहे. तेव्हा तुम्ही परत आपण तुम्ही आम्ही सगळे बहुजन समाज समाजामध्ये समन्वय करून आपण परत येऊ. तेव्हा एवढं या दिवशी एवढं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप धन्यवाद सर. उद्या सकाळी 8 वाजता ही जिजाऊ रथयात्रा आपल्या पुढच्या प्रवासाकडे मार्गक्रमण करणार आहे आणि 1 मे रोजी कामगार दिनाच्या औचित्यावरती या जिजाऊ रथयात्रा.